नमस्कार. आज या ठिकाणी रासायनिक द्रव्य भरलेला एक टँकर कशेडी घाटापासून लिकेज झालेल्या अवस्थेत आम्हाला प्रवास करताना आढळला. त्या टँकरच्या पाठोपाठ आम्ही त्याचा पाठलाग केला असता सदर टँकर त्याच अवस्थेमध्ये घरडा कंपनीच्या आतमध्ये घुसताना भेटला. खरं पाहता या टँकर चालकाने लोकांच्या जीवाशी खेळून आणि लोकांना कुठल्याही प्रकारची काळजी न घेता सदर टँकर हा या मुंबई गोवा हायवेवर सुसाट वेगाने या कंपनीच्या दिशेने आला आणि या कंपनीने देखील कुठलाही विचार न करता गेट उघडून त्या टँकरला कंपनीच्या गेटच्या आतमध्ये लगेच घेतलं. परंतु ह्या कंपनीने त्या टँकर चालकाला किंवा त्या संबंधित सप्लायरला सांगून साईडला लावून त्या टँकरला सेफ्टी डिपार्टमेंट पाठवून तिथे कुठल्याही प्रकारचा लिकेज बंद करण्याचा प्रयत्न न करता सतत वारंवार ही कंपनी लोकांच्या जीवाशी खेळते. अशा या कृत्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
मुंबई गोवा हायवेमध्ये कशेडी घाट ते लोटा, खरं तर लोटा MIDC मध्ये ह्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या ह्या घटना घडत आहेत. त्याच्यामध्ये मागील 1 ते 1.5 महिन्यापूर्वी लोटे MIDC मध्ये पुष्कर कंपनी असो, एक्सेल कंपनीमध्ये असो, त्या वायुगळती झाल्या. त्या आपण कंपनीमध्ये वायुगळती पाहिल्यात, पण आज मुंबई गोवा हायवेमध्ये घरडा केमिकलमध्ये येणारा जो टँकर आहे त्याच्यामध्ये दूषित वायू हे येत होतं आणि कोणतीही सेफ्टी न बाळगता कशेडी घाटापासून ते लोट्यापर्यंत ती पूर्ण मुंबई गोवा हायवेला वायुगळती चालू होती आणि मोठ्या प्रमाणात धुराचं प्रमाण, उद्या कोणतीही गोष्ट यामध्ये घडली असती, परंतु त्या ट्रक चालकाने कोणतीही पर्वा न करता मुंबई गोवा हायवेमधून मध्ये कशेडी घाट ते लोट्यापर्यंत त्याच मार्गाने तो धुराची अवस्था असताना तो घरडा केमिकलमध्ये टँकर घेतला. घरडा केमिकलनी देखील कोणतीही पर्वा न बाळगता त्या ट्रकमधून कोणतं द्रव्य सांडत होतं, धुराचा एवढा लोड होता.
दीपक सावंत.